नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत किंवा वेगवेगळे प्रोफेशन्सना इंग्लिशमध्ये काय म्हणतात. आपल्याला generally teacher, doctor, farmer, engineer हे माहिती आहेत किंवा फार फार तर ॲडव्होकेट माहिती आहे, पण त्या व्यतिरिक्त बाकीच्या सर्वांना काय म्हणतात हे आपण आज बघणार आहोत. चला सुरू करूया. फर्स्ट, डोंबारी म्हणजे ॲक्रोबॅट, दलाल म्हणजे एजंट, कारागीर म्हणजे आर्टिसन, बार्बर म्हणजे केशकर्तनकार, बीटल सेलर म्हणजे खाण्याची पाने विकणारा, ब्लॅकस्मिथ म्हणजे लोहार, बोटमन म्हणजे नावाडी, बचर म्हणजे खाटीक, कार्पेंटर म्हणजे सुतार, वाहतूक करणारा कॅरियर, कोरीव काम करणारा कार्वर, खाजगी मोटर चालक ड्रायव्हर म्हणजे शॉफर, औषधे विकणारा किंवा रसायनशास्त्रज्ञ म्हणजे केमिस्ट, कॉन्जरर म्हणजे जादूगार, कंत्राटदार किंवा ठेकेदाराला कॉन्ट्रॅक्टर म्हणतात. तसेच मजूर, हमाल याला कुली, कावहर्ड म्हणजे गुराखी, डिटेक्टिव्ह is गुप्तहेर, ड्राफ्ट्समन म्हणजे नकाशा काढणारा, डायर म्हणजे रंगारी, एडिटर म्हणजे संपादक, इनेमलर म्हणजे मीनाकार, मीनाकारी करणारा, रायटर म्हणजे लेखक, वर्कर म्हणजे कामगार, वकीलला ॲडव्होकेट, प्लीडर किंवा लॉयर असे तीन शब्द आहेत. वीवर म्हणजे विणकर, पॉलिटिशियन म्हणजे राजकारणी, वॉचमॅन पहारेकरी, वॉचमेकर घड्याळ दुरुस्त करणारा, वॉशरमन किंवा वॉशरवुमन म्हणजे धोबी किंवा धोबीन, वेटर, वेटरला मराठीत काय म्हणतात? जनरली वेटर हा शब्द आपण वेटर असाच वापरतो, पण मराठीत शब्द आहे वाढपी. वॅक्सिनेटर लस देणारा किंवा लस टोचणारा, ट्रेजरर खजिनदार, टीचर शिक्षक, टेलर शिंपी, स्वीपर सफाई कामगार, सर्जन शल्यविशारद किंवा शस्त्रवैद्य, सॉर्सरर जादूटोणा जाणणारा, गायक, शॉपकीपर दुकानदार, कॉबलर म्हणजे चर्मकार किंवा चप्पल बनवणारी व्यक्ती, याच अर्थानं शूमेकर हा सुद्धा शब्द वापरला जातो. शेफर्ड धनगर, मेंढपाळ, सीड्समन बी बियाणांचा व्यापारी, स्कल्प्टर शिल्पकार, सॅनिटरी इन्स्पेक्टर स्वच्छता निरीक्षक, रिटेलर ऑर वेंडर म्हणजे दुकानदार, रिपोर्टर मीन्स वार्ताहर, पब्लिशर is प्रकाशक.
प्रोप्रायटर दुकान किंवा व्यवसाय इत्यादीचा मालक. प्रिंटर मीन्स मुद्रक, छापखानेवाला. प्रिस्ट पुरोहित. पॉटर कुंभार. पोस्टमन पत्रवाहक. पोर्टर हमाल. पोलीसमन आपण ज्यांना पोलीस म्हणतो त्यांना. पोएट ऑर पोएटिस कवी आणि कवयित्री. प्लमर, प्लंबर असा शब्द नाही आहे, that is plumber. नळ इत्यादी दुरुस्त करणारा. फिजिशियन वैद्य. फोटोग्राफर छायाचित्रकार. परफ्युमर सुगंधी द्रव्ये तयार करणारा व विकणारा म्हणजे अत्तर तयार करणारा. हॉकर किंवा पेडलर फेरीवाला. पेंटर, पेंटरचे दोन अर्थ आहेत, एक आहे घराला रंग देणारा किंवा चित्र काढणारा. ऑपरेटर यंत्रचालक. ऑइलमन तेली. नर्स परिचारक किंवा परिचारिका. नॉवेलिस्ट कादंबरीकार. न्यूज एजंट वृत्तपत्रे विकणाऱ्या दुकानाचा मालक. म्युझिशियन संगीतकार. मर्चंट व्यापारी. मेसेंजर दूत. मिडवाईफ सुईन. मिल्कमन गवळी. मायनर खाणकामगार. मेकॅनिक यंत्रदुरुस्ती करणारा. मॅसन गवंडी किंवा दगडकाम करणारा. मर्सर रेशीम अगर अन्य मौल्यवान विणकाम यांची विक्री करणारा. मॅनेजर व्यवस्थापक. मजिशियन जादूगार. लँडलॉर्ड घरमालक किंवा जमीनदार. जज न्यायाधीश. जर्नालिस्ट वृत्तपत्रकार. ज्वेलर हिऱ्या मोत्यांचा व्यापारी किंवा आपण सोनार असं पण म्हणतो. बुक सेलर पुस्तक विक्रेता. गोल्डस्मिथ सोनार. इंजिनियर अभियंता. एक्झामिनर परीक्षक. एक्सपोर्टर निर्यात करणारा. फार्मर शेतकरी. फिशरमन कोळी व मासे पकडणारा. फिशरमॉंगर मासे विकणारा. हे आज आपण जवळपास नव्वद ते शंभर शब्द बघितलेले आहेत, वेगवेगळ्या प्रोफेशनना मराठी आणि इंग्लिशमध्ये काय म्हणतात. तुम्हाला आणखीन शब्द जाणून घ्यायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्यांचे उत्तरं मी व्हिडिओद्वारे देण्याचा प्रयत्न करेन. आणि हा व्हिडिओ आवडला असेल किंवा तुमच्या शब्दसामग्रीमध्ये व्होकॅबलरीमध्ये थोडी जरी इम्प्रूव्हमेंट झाली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आपल्याला माहिती असलेली गोष्ट आपण बाकीच्यांपर्यंत पोहोचवली पाहिजे, सो व्हिडिओ नक्की नक्की शेअर करा. Thank you so much.